दैनिक पुढारीच्या बातमीचे विधानसभेमध्ये पडसाद उमटलेले पाहायला मिळालं. विधानसभेचं सध्या अधिवेशन सुरू आहे आणि त्यामध्ये दैनिक पुढारीच्या बातमीचे पडसाद उमटलेले आहेत. दैनिक पुढारीच्या बातमीचे विधानसभेमध्ये पडसाद उमटलेले आहेत. विधानसभेतल्या गर्दीच्या खर खऱ्याखुऱ्या बाजारावरून खरं तर बातमी करण्यात आलेली होती. पास बंद केले असले तरी जीपे करून प्रवेश मिळत असल्याचा उल्लेख करण्यात आलेला होता. गुगल पे करून पास मिळत असल्याचा उल्लेख करण्यात आलेला होता. या प्रकरणी विधानसभेमध्ये आता पडसाद उमटलेले आहेत. विधानसभेत होणाऱ्या गर्दीच्या खऱ्याखुऱ्या बाजारावरून Bhaskar jadhav आक्रमक झाले, तर पास बंद केले असले तरी गुगल पे करून प्रवेश मिळत असल्याची बातमी दैनिक पुढारीने छापली. या प्रकरणी कारवाईचं उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी आश्वासन सुद्धा दिलेलं आहे.
काल एक दैनिक पुढारी सारख्या एका वर्तमानपत्रानं खूप मोठं भुजबळ साहेब धाडस दाखवलं. त्यांनी सांगितलं विधान भवनातील गर्दीचा खराखुरा बाजार. काय लिहिलंय त्याच्यामध्ये? बाजार असा मांडला गेलाय की या ठिकाणी सभागृहामध्ये येण्याकरता म्हणून पास बंद केले गेले, परंतु ऑनलाईन जीपे करून दहा हजार रुपये भरून या ठिकाणी vidhansabha भवनामध्ये येण्याचे पास दहा दहा हजार रुपयामध्ये मिळतात, अशा प्रकारचं नावानिशी आणि त्यांनी त्या जीपेचा उल्लेख करून या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. हे उल्लेख केलेला आहे. अध्यक्ष महोदय, दुसरं काय सांगितलंय? एक मिनिटाचा विधायक आणि बिनमहत्वाचा हशा. हे कायदे मंडळ आहे, विधानमंडळ आहे, इथं कायदे केले जातात, कायद्याकरता किती वेळ दिला जातो या संदर्भामध्ये भाष्य केलंय. नव्या वादाचा नवा अंक म्हणून त्यांनी आर्टिकल लिहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे अण्णा हे सभागृहाच्या इभ्रतीला शोभणारं नाहीये.
अध्यक्ष महोदय, आम्ही सरकार चालवतो, आम्ही काय असल्या गोष्टीला पाठीशी घालण्याकरता इथं बसलो नाही. लोकांनी पण त्याच्याकरता आम्हाला निवडून दिलेलं नाही. परंतु आम्ही सभागृहात असताना हे जे काही त्यांनी सांगितलेलं आहे हे अशा पद्धतीने जर बोलायला लागले आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही, त्याचं चौकशी केली का नाही, त्याचे पुरावे आहे का नाही, जर कोणी दोषी असेल तर त्याला तिथल्या तिथं आपण काढून टाकू कामावर, त्याच्यावर ऍक्शन घेऊ, एफ आय आर दाखल करू. परंतु ह्या पद्धतीनं भास्करराव, तुम्ही पण इतके सिनियर, तुम्ही कॅबिनेट मंत्री होता, तुम्ही एका पक्षाचे अध्यक्ष होता, तुम्ही देखील एका गरिबीतनं कसं पुढे आला याचं तुम्ही इथं उदाहरण दिलेलं आहे. असं असताना काहीतरी ह्या सभागृहाचा डेकोरम पाडला पाहिजे ना आपण. नाही नाही पण अध्यक्ष महोदय, तुम्ही आता त्याच्या आणि अध्यक्ष महोदय या संदर्भामध्ये आपण पण या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये या आपल्या कामकाजामध्ये सभागृहाची अशा प्रकारची बदनामी होऊन देणं हे कदापि आम्ही सदस्य सहन करणार नाही, हे थांबलं गेलं पाहिजे.
दरम्यान दैनिक पुढारीनं बातमी छापल्याबद्दल आमदार Bhaskar jadhav यांनी दैनिक पुढारीचे आभार मानलेले आहेत. आपण पाहूया.
आता अधिवेशनामध्ये लक्षवेधी लावण्याकरता पैसे घेतले जातात, हा सभागृहामध्ये मी बोललो हे खरं आहे आणि ते बोललो त्याचा आधार म्हणून, पुरावा म्हणून मला धन्यवाद दिले पाहिजेत दैनिक पुढारीला. दैनिक पुढारींनी धाडस दाखवलं आणि त्यांनी प्रवेश घेण्याकरता म्हणून कशा पद्धतीनं जीपे केले जातात, गुगल पे केलं जातं, कशी पैशाची मागणी केली जाते हे त्या वर्तमानपत्रामध्ये छा-, वर्तमानपत्रानं छापण्याचं धाडस दाखवलं.